चला, आता आपण गणपती बघायला बाहेर पडूया. पाहुण्यांकडे जाऊन येऊया गणपती बघून. मामाकडे पण माझ्या जाऊन येऊया गणपती बघायला. माझ्या मुलीच्या मैत्रिणीकडे आम्ही गणपती बघायला आलो. तिने आग्रह केला, त्यामुळे आम्ही तिकडे गेलो आढाईला.
इकडे येऊन किती वर्ष
गणपती पूर्व झाली त्यावेळी आले त्या.
हा, बरे गोवा सगळे आणि आता सगळे आमच्या goa.
हात पुरतोय का तुझा?
देव बबलू पवार.
हा.
कडू.
हो.
हो.
अरे बापरे.
बबलू पवार म्हणजे कट्टर हात.
ते सांगलं.
आता आम्ही आलो आढाईला माझ्या मावशीकडे.
खूप महिन्यांनी सांग.
खूप वर्षांनी म्हणून सांग.
मी येतो सांग, आम्ही रोज आडाळी देतो म्हणून सांग.
होय गो.
आम्ही रोज येतो आडाळीला.
अरे, माका एक दोनदा मिळली नाही गो.
सांगता काय बाबा दिसतात, पण गाडीतून आवाज कसा देणार म्हणता.
जानू
अरे, गडबड नाही ती हो कल्याणी, अरे गडबड नाही. हा, चलत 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 डोंगरात सुनी होय.
पाणी हळूहळू आधी पाय पडले.
होय होय.
धर तुमका आधी पाणी.
बसतले थंय घेऊन.
बोलू बाबा, 15 दिवस सुट्टी आहे. तिथं म्हणते आमका सुद्धा इतकी गर्दी नाही ना.
हो, आवाज कसो कमी झालो? हो.
सोमवारपासून, पुढल्या सोमवारपर्यंत 8 तारखेपर्यंत.
इतकी सुट्टी कशी काय?
मराठी शाळेत सुट्टी.
मग मास्तर नाही झाले तर.
नाही झाली ना?
खरंय.
ते होय हातात.
होय, धर बाई तुका पाणी.
आणि फोटो काढी दिली बोरीचा फोटो काढ रे. पूनम येत नाही का?
नाही, पूनम नाही, पूनम नाही.
पाय पड वरून.
मावशी.
बोलू बाय.
चला, आता मामाकडे जाऊया, मामाच्या गावाला, माझ्या मामाच्या गावी गणपती बघायला.
निसर्गाड असते ना.
घाला.
हात घेतले.
हा, ती तयारी त्यांची पूजा बिजा करून आत मोकळं.
एक घे. हे घेऊ.
होय होय, हे पोरगे गेले टेम्पो हाडले आणि तो गणपती असणार ठेव आणि हे म्हणजे पूजा करू परत नैवेद्य म्हणून असं झालं उशीरच.
हा, शास्त्रयुक्त पूजा यांची. ए, कसा आहे तू?
हो, आणि ह्यांची पूजा काय रे बाबा,
कसा आहे तू? कसा आहे तू?
पूजा म्हणजे तो भट्ट गोबरावात अडे तोंड करून तडे करून पण हे रवाचे ना पूर्ण
काय
पण येता तर म्हणा काय मामी, आपण येता तर म्हणा काय झाला मग.
पूजा कर. हा त्या सांगते का बाई, आता थोडक्यात आटपया असा ना, आता पूजा खूप होत जरा थोडक्यात आटवा ना.
तुमची वाद पहिलीच खाली गेली आहे ऑलरेडी, पहिलीच खाली गेली.
असू दे, असू दे, तेलात गेली असते ती,
माझ वरती काढा ती.
बघा
हम्म.
असू दे काय आता इकडे पहिले त्याची आम्ही तिकडे तशी ठेवतो रे, पुढे नाही देत, पुढे काढ नको असं पॅटर्न पॅटर्न पॅटर्न
हे हो, हे नाही, नाही, नाही.
नाही ते बी आता इथं वाज भुतूर जाते का.
नाही नाही नाही.
मामांची बाग आहे आमच्या मामाची.
हा हा, तायकळो तायकळो असा, वालीची ह्या भाजी हा,
काय काय आहे?
हो.
कुरडू असा, शेगलाची भाजी असा, परत आणखी ह्याची प्रकार दुसरी भाजी आहे ती लाल प्रकारची, तवशी सगळं असा.
तवशी तवशी असत ना.
म्हणजे आमची नाही नाही गावठी आमका पाच प्रकारची भाजी खंयची आमची आई गो.
आणि गावठी तवशी आणि सातपाणी नाही वाटतं बाबा ना. तिकडचीच घेताय.
ठीक आहे, शेगूल, तायकाळो, ही कुरडू असा,
हा.
वाली असत. झाग भुत्र आतमध्ये असत त्याच्या. आता आमका केन्ना कधी
तुला तवशी लागली आहे.
काढते. हा,
हां,
जरा बारीक आधी जरा मोठी आहे, बरी होती.
आणि काकडी बघा केवढी आहे.
होती होती मोठी होती, होती मोठी होती. आणखी एकही नाही का पोरगी थेणार नाही ना.
कोवळ्या दिसलेला काढतो.
अशी बारीक ह्याचे बरा मोठा जागा व्हायचा, बरा मस्त होता. होती आता ही दोन तीन होती बाबा. नाही तर संपता तुम्ही
नको,
कधी नको आता नको, मग येत ठेवून दिया.
आता संपत बी गावतो तुमका तुमका
हा ते ठेवले हा हा होय.
आता बी गावतो तुमका. हो, बी बी
मग येतोय ना.
चला आपण घरी जाऊया.
हा, मग
मग येतोय हा.
मग अरे मोठी तर काकडे म्हणा.
येईल ना जाऊन.
नाही
मम्मी. मम्मा.
नाही का, नाही ना.
Mama.
आता इथे आम्ही गावातले गणपती बघायला आलोय.
हो नाही आला रे.
Go bye.
रा रा फोटो काढता.
एवढी एवढी.
आता होती बंद केला.
एवढी.
ही आता फकत. हे बाबू.
काय गे? रवते बसते गे चौकात धावा नको चौकशी कडे गेली. गेली सगळी. मी म्हटलं असंच करणार सगळी.
ए बाबा.
झालं होय भजन? नको गे पाणी व्हायचं. मी बरोबर आहे तुका जाताना म्हणजे काकी अशीच फेरी मारता.
नाही, त्याचा चप्पल होता.
भजनाक जावाचं होता.